सर्वपित्री अमावस्या कथा केवळ ऐकल्याने लाभेल पुण्य. अमावस्या आणि सूर्यग्रहण. नमस्कार मित्रांनो, आज आपण सर्वपित्री अमावस्येची एक खास आणि पौराणिक कथा ऐकणार आहोत. सर्वपित्री अमावस्या हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा दिवस आहे, जो पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना तृप्त करण्यासाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केले जाते. पण खरंच सर्वपित्री अमावस्या इतकी महत्त्वाची आहे का? तिचे पौराणिक महत्त्व काय आहे? चला या प्रश्नाचं उत्तर शोधूया आणि जाणून घेऊया या दिवसाचा खास इतिहास. Welcome to UTHINK channel. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. पितृपक्ष आणि सर्वपित्री अमावस्या. पितृपक्ष हा 15 दिवसांचा कालावधी असतो, जो भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून अश्विन महिन्याच्या अमावस्येपर्यंत साजरा केला जातो. पितृपक्षातील प्रत्येक दिवशी श्राद्ध विधी, तर्पण केले जाते, ज्याद्वारे आपल्या पितरांच्या आत्म्यांना शांती आणि तृप्ती प्राप्त होते असे मानले जाते. पितृपक्षातील अमावस्या म्हणजे सर्वपित्री अमावस्या पितरांसाठी श्राद्ध करण्याचा शेवटचा आणि महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी केलेले श्राद्ध विधी सर्व पितरांसाठी असतात. विशेषतः ज्या लोकांनी आपल्या पितरांचे श्राद्ध कधीच केलेले नाही किंवा विसरले आहे, त्यांच्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. पौराणिक कथा. अग्निष्वात पितरांची कथा. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एक विशेष कथा सांगितली जाते, जी अश्विन पितरांशी संबंधित आहे. जी कथा प्राचीन पौराणिक काळातली आहे, जिथे अग्निष्वात नावाच्या पितरांच्या एक मोठ्या समूहाने आपल्या वंशजाकडून श्राद्धविधी न झाल्यामुळे दुःख अनुभवले. पौराणिक ग्रंथानुसार अग्निष्वात हे असे पितर होते जे पृथ्वीवर जिवंत असताना तपस्या आणि आध्यात्मिक साधना करण्यात गढले होते, पण त्यांच्यापासून पारिवारिक आणि संसारिक कर्तव्य पार पडली गेली. कथेनुसार अग्निष्वात पितर हे आध्यात्मिक साधनेत इतके मग्न होते की त्यांना आपल्या कुटुंबियाकडे आणि वंशजाकडे फारसे लक्ष देता आले नाही. त्यामुळे त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे वंशज त्यांची आठवण ठेवण्यास तसेच श्राद्धविधी करण्यास विसरले. परिणामस्वरूप अग्निष्वात पितरांचे आत्मे अशांत राहिले आणि त्यांना स्वर्ग किंवा मोक्ष प्राप्त झाला नाही. या असंतोषामुळे ते पितृलोकात अडकले आणि शांतीसाठी तळमळू लागले.
त्यांच्या आत्म्यांच्या अशांततेमुळे वंशजाच्या जीवनातही अडचणी येऊ लागल्या. पितरांनी त्यांना स्वप्नातून संकेत दिले की त्यांचे श्राद्ध करून त्यांना तृप्त केले पाहिजे. त्यांच्या श्राद्धविधीशिवाय त्यांना मोक्ष मिळणार नाही आणि वंशजाचे जीवनही अशांत राहील. एके दिवशी एका ऋषीने पितरांच्या वंशजांना या सर्व गोष्टींबद्दल माहिती दिली आणि त्यांना सांगितले की जर त्यांनी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी अग्निश्वात पितरांसाठी विधी केले तर त्यांच्या आत्म्यांना शांती आणि मोक्ष मिळू शकेल. या विशेष श्राद्धविधीमुळे अग्निश्वात पितरांना तृप्ती मिळाली आणि त्यांच्या वंशजाच्या जीवनात सुख समृद्धी परतली. यानंतर सर्वपित्री अमावस्या ही पितरांच्या तृप्तीसाठी सर्वात महत्त्वाची तिथी मानली जाऊ लागली. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करण्याचे उपाय. श्राद्धविधी आणि पिंडदान. आपल्या पितरांसाठी पिंडदान करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पिंड म्हणजे तिळाच्या बियांसह तयार केलेले तांदळाचे गोळे. पितरांना तृप्त करण्यासाठी ते अर्पण केले जाते. तर्पण. पितरांच्या आत्म्यांना तृप्त करण्यासाठी जल अर्पण करणे हा तर्पण विधीचा भाग आहे. हे पवित्र गंगाजलाने किंवा तुळशीच्या पानासह शुद्ध जलाने केले जाते. कावळ्याला दहीभात. कावळा हा यमदूताचे प्रतीक मानला जातो. या दिवशी कावळ्याला दहीभात खाऊ घातल्याने पितरांचा आत्मा तृप्त होते असे मानले जाते. पितरांच्या तृप्तीसाठी हा सोपस्कर आणि महत्त्वाचा असतो. तेलाचा दिवा. या दिवशी संध्याकाळी आपल्या पितरांसाठी घरात किंवा पवित्र स्थानात तेलाचा दिवा लावावा. असे मानले जाते की दिव्याच्या प्रकाशाने पितरांना शांती मिळते. घराच्या पवित्र ठिकाणी जसे की देवघर किंवा अंगणात हा दिवा ठेवावा. गरिबांना अन्नदान. या दिवशी गरजू आणि गरिबांना अन्नदान केल्याने पितर प्रसन्न होतात. त्यांच्या आशीर्वादाने कुटुंबात सुख समृद्धी येते. पिंपळाच्या झाडाचे पूजन. पिंपळाच्या झाडाला पितराचे निवासस्थान मानले जाते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून पूजन करणे पितरांसाठी अत्यंत शुभ मानले जाते. पितर कसे खुश राहतात? पितर आपल्या वंशजाच्या श्राद्ध, तर्पण आणि पिंडदानाने तृप्त होतात असे धार्मिक ग्रंथामध्ये सांगितले आहे. पितृकर्म केले असता पितर प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबावर आशीर्वाद देतात. जेव्हा पितरांना तृप्ती मिळते तेव्हा त्यांच्या आशीर्वादाने घरात शांती, आनंद आणि समृद्धीचा अनुभव येतो. तसेच आपल्या पितरांच्या आत्म्याला मोक्ष मिळावा यासाठी केलेले दानधर्म, विशेषतः अन्नदान आणि तेलाचा दिवा लावणे हे देखील महत्त्वाचे आहे. या सर्व उपायांनी पितरांची कृपा आणि शांती मिळवता येते.
महत्त्वपूर्ण सूचना: वरील सर्व माहिती प्राचीन परंपरा, धार्मिक ग्रंथ आणि लोककथांवर आधारित आहे. या उपायांचा उल्लेख शास्त्रांमध्ये करण्यात आला आहे, परंतु हा धर्मशास्त्राचा भाग आहे आणि त्याचा वापर श्रद्धेवर आधारित असावा. अंधश्रद्धा पसरवणे हा उद्देश नसून ही माहिती फक्त प्रचलित धार्मिक परंपरेनुसार आहे, जी माध्यमांद्वारे मिळवलेली आहे. निष्कर्ष: सर्वपित्री अमावस्या हा आपल्या पूर्वजांना तृप्त करण्याचा अत्यंत पवित्र दिवस आहे. श्राद्ध, तर्पण, पिंडदान आणि अन्नदान या क्रियांनी पितर प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबाला याचे आशीर्वाद मिळतात. या दिवशी केलेले धार्मिक कार्य आणि विधी आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त करून देतात, ज्यामुळे आपल्या जीवनात शांती आणि समृद्धी येते. <clears throat> आपल्या या कथा ऐकण्यात मज्जा आली याबद्दल आपले मनपूर्वक आभार. तुमच्या आशीर्वादानेच आम्ही आणखी कथा आणि अनुभव शेअर करत राहू. तुम्ही आमच्यासोबत राहिलात याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपल्या प्रतिक्रिया आणि समर्थनानेच आम्हाला प्रेरणा मिळते. जागरूक रहा, सतर्क रहा, काळजी घ्या. जय हिंद.